नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नव्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे trekgrylls. मी तुमचा होस्ट शुभम तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. कानिफनाथ गडाबद्दलची माहिती आपण भाग 1 यामध्ये पाहिली. जर तुम्ही कानिफनाथ गडाबद्दलची माहितीचा व्हिडिओ अजून पण पाहिला नसेल तर श्री क्षेत्र कानिफनाथ गड संपूर्ण माहिती प्रवास परिसर भाग 1 या व्हिडिओवरती जाऊन तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. आता जसं की मी म्हणलं होतं.
निसर्गाचा आनंद घेत आणि थोडा वेळ बसल्यानंतर मी निघालो पुढच्या प्रवासाला, कारण आपल्याला मंदिरापर्यंत पोहोचायचं आहे.
खूप ठिकाणी प्लॅस्टिक मुक्त पर्यावरण अशी मोहीम सतत राबवली जाते, पण एवढे करूनसुद्धा काही लोक आपल्यासोबत आणलेल्या प्लॅस्टिकच्या बॉटल, खाद्यपदार्थ, कुरकुरे यांचे पाकिटं असेच उघड्यावर टाकून देतात आणि हे खाऊन कित्येक मुक्या प्राण्यांना आपला जीव गमवावा लागतो. यांसारखे प्लॅस्टिक पर्यावरणासाठी खूपच हानिकारक आहे, त्यामुळे असे उघड्यावर टाकू नका. अशा प्रकारच्या प्लॅस्टिकच्या बॉटलमुळे पर्यावरणामध्ये आणि या सुंदर परिसरामध्ये खूपच हानिकारक असे प्रदूषण पसरले जाऊ शकते. त्यामुळे ही प्लॅस्टिकची बॉटल तर मी तर आता सोबत घेऊन जाणारच आहे आणि खाली कचराकुंडी जिथे आहे तिथे तर नेऊन टाकणारच. तर तुम्ही पण अशा प्रकारचे प्लास्टिकचे बॉटल अन्य कोणताही कचरा हा कचरा कुंडीतच टाका. आहे. आभाळ तर खूप आलंय, याचा अर्थ पाऊस तर खूप जोरात येण्याची शक्यता आहे. बघूया. वारं तर भरपूर प्रमाणात सुटलंय, आभाळ पण खूप आलंय, याचा अर्थ पाऊस 100% तर पडणार आहे. आणि पावसाला तशी थोडीशी रिमझिम चालू झालेली आहे. तर बघूया आता आपला ट्रेक पुढे कसा होतोय. त्यामुळे अतिघाई करण्यापेक्षा योग्य ते पाऊल जपून जपून टाकत पुढे चालत राहूया. पाऊस तर खूप जोरात येत आहे आणि मला असं थांबण्यासाठी कोणती जागा पण नाही जेणेकरून मी पावसापासून स्वतःचा बचाव करेल. तर मला लवकरात लवकर त्या मंदिरापर्यंत पोहोचायचं आहे, जेणेकरून मी पावसापासून थोडासा होईना सुरक्षित राहील.
लिहिलेला आढळेल. हा कानिफनाथाचा डोंगर, या मार्गे आपण आलेलो आहोत. आता आपण चाललो आहोत मंदिराच्या दिशेने. आणि हे बघू शकता, देव मसण्या बाबा मंदिर वडकी गायदारा अशा स्वरूपाचा बोर्ड इथे आहे. स्त्रियांनी मंदिराच्या समोरच्या ओट्यावरती जाऊ नये अशा प्रकारची सूचना पण या ठिकाणी लिहिलेली आहे. काही दिवसांपूर्वीच मी या ठिकाणी आलेलो होतो, तेव्हा याच ठिकाणी मला एक घोणस जातीच्या सापाचं पिल्लू आढळून आलेले होते. तेव्हा शूज काढून इथे ठेवले होते. घोणस हा अतिविषारी सापांपैकी एक असल्यामुळे त्याबद्दलचा व्हिडिओ पण मी यूट्यूबवर टाकलेला आहे. जर तो पाहिला नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. तर आपण आलो आहे या मंदिराजवळ, जिथे वडकी गायदारा येथील ग्रामस्थ मनोभावाने आणि भक्तिभावाने येतात. पायथ्याशीच असलेल्या गावात या देवाच्या नावाने अन्नछत्र देखील आहे. तर समोर जो डोंगर दिसत आहे येथे आपल्याला आता जायचं आहे. हा आपला शेवटचा डोंगर असणार आहे. येथे एक मंदिर दिसत आहे तुम्हाला, त्या मंदिरात आपल्याला जायचं आहे. तर चला तर मग या मंदिराच्या दिशेने जाऊया आता.
कडेला आहे. जवळजवळ एक तासाच्या प्रवासानंतर आपण पोहोचलो आहोत महादेवाच्या मंदिराच्या इथे. याआधीही मी या ठिकाणी आलो होतो, तेव्हा या ठिकाणी शंकराची पिंड होती, तर त्यासंबंधीचे व्हिडिओ बघू शकता तुम्ही. सर्वात आधी या ठिकाणावरच भगवान शंकरांची ही पिंड होती आणि नंतर कालांतराने ग्रामस्थांनी मोठ्या श्रद्धेने हे मंदिर बांधले आणि त्या ठिकाणी येथील ग्रामस्थ मनोभावाने पूजेसाठी येतात. मंदिर तर सध्या बंद आहे, पण बघू शकता ही शंकराची पिंड.